कोकण कोकण या शब्दाचा उच्चार केल्यानंतर आपल्यासमोर याकच चित्र उभ्या रावता आणि त्या चित्र खंयचा आसा तर आपली शेणाची मातीची कौलारू घरा, त्यानंतर आपल्या कोकणातले सण, उदाहरणार्थ आपले शिमगो असा, आपली चतुर्थी असा, उद्या आपल्या उद्या नरकासूर जाऊचो असा, त्याचप्रमाणे आपल्या गावची जत्रा असत, आपले धैकले असत, क्रिकेटचे मॅची असत आणि आपली malvani कॉमेंट्री असा, असा अनेक चित्र आपल्या डोळ्यासमोर उभ्या रावता. मंडळी मंडळी ह्या निसर्गान आणि या देवान आपल्या कोकणात भरपूर काय काय दिले आणि तेवढाच तर आपल्या कोकणी माणसानं अगदी जीवापासून सांभाळून देखील ठेवले. आज या कोकणाकडे बघताना आपल्या कसं वाटतं की त्या झक मारता मॉरिशियस आणि झक मारता मालदीव्स, असंही तुमकाही वाटतला. म्हणूनच आज मी विषय निवडले तो म्हणजे कोकणाच्या विकासाचा इमान उडता. आणि हो विषय तुमका समजावून देण्यासाठी मी जरा तुमका इतिहासाकडे व्हरान जाते, कारण कोकण ह्यो आधीपासूनच समृद्ध होतो. आपल्या पण कोकणातल्या लोकांका त्याचो फायदो कसो करून घ्यायचो ह्या लोकांका समजत नाही होता, कारण लोकांचा ज्ञान कमी होता, शिक्षणही नाही होता. कोकणातले माणसा चाकरमणी मुंबईत काम करीत आणि गावाक ते आणि गावाकडच्या लोकांचा सगळा काय तर चला होता. रतांबे म्हणा, काजी म्हणा, आंबे म्हणा, या तेव्हा पण होता. परंतु आपली उत्पादना ही लोकांपर्यंत न्यायची कशी ह्या आजच्या लोकांका समजत नाही होता. परंतु आता चित्र तसा नाही, आता चित्र जरा बदलला आणि कोकणाचा विकास हळूहळू होत जाता. हेका कारण म्हणजे असा ती म्हणजे आपली कोकण रेल्वे. कोकण रेल्वे इली आणि माणसा आणि हैसर कोकणात वाहतुकीची सोय निर्माण झाली. त्याच्यानंतर काय झालं, आधीच्या काळात बोग गेला, धड रस्ते नाही होते, धड लाईट नाही होती, इली तर एकच एसटी काहीतरी हे होती. पण आता असं नाही, आता चांगले रस्ते असत, चांगली लाईट असा, चांगली वाहतुकीची सोय म्हणजे आपल्या कोकणाचा विकास हळूहळू होत जाता. आणि होता कसो, ह्यो होता टप्प्या टप्प्यात, आणि ते टप्पे आज तुमका मी समजावून सांगतले. पहिलो टप्पो म्हणजे शेती. मंडळी, आपल्या कोकणात पारंपरिक शेती असता ती म्हणजे भात शेती, त्याच्यात असतात कुळीद आणि उडीद. आणि मग जी शेती करतात त्याका वांगणाची शेती म्हणतात. त्याच्यात काय असता, वरणे असतात आणि फजाव असतात. ह्याच्या पलीकडे आपल्याकडे काय होत नाही होता. माणसाचा अन्न काय होता, माशाचा निस्त्यात आणि उकडो भात, आणि त्याच्या पलीकडे जाऊन काय तर पिटी भात आणि सुकाट. पण मंडळी, जेव्हा तुम्ही राजस्थानी पंजाबी थाळी जेवतास तेव्हा पिटी भात आणि सुकाट याची चव तुमका खयच गावाची नाही. पण ह्याच्यात महत्वाची भूमिका ठरता ती म्हणजे कोकण कृषी विद्यापीठ आणि प्रादेशिक फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला. ह्यांच्यानी आपल्या काजीचे कलमाचे वेगवेगळे जाती निर्माण केल्यानी त्याच्यामुळे काय झाला, ते कुठल्याही वातावरण काही असू दे उत्पन्न चांगलाच दे होते. मंडळी, जेव्हा देशातलो शेतकरी सुखी होतलो तेव्हाच या देशाचो विकास होतलो. म्हणजेच कोकणातलो जोपर्यंत शेतकरी सुखी होणार नाही तोपर्यंत कोकणाचो विकास होऊचो नाही. आणि ह्याच त्यांच्यानी उद्दिष्ट ठेवून आज कोकणी माणसा ह्या आपल्या पारंपरिक शेतीबरोबरच मके म्हणा, मिरचे म्हणा, ऊस म्हणा अशा कृती प्रकारची शेती कोकणात केली जातात. दुसरा मुद्दो तो म्हणजे असा महत्वाचा मुद्दो तो म्हणजे पर्यटन. मंडळी, आपल्या कोकणी माणसाचा स्वभाव असो गोड आणि प्रेमळ, सगळ्यांका वाटतं कोकणात येऊ असा. आणि ह्या स्वभावाचा फायदो घेऊन आपल्या कोकणात उद्योगधंदे आणि व्यवसाय उभे रावले, हॉटेल उभी रावली. आणि ह्याच्यात पुढे जाऊन अजून खूप संधी आहे. आपली देवळा असत, आपली संस्कृती असा, देवळांवरचा नक्षीकामा याचो अभ्यास करूसाठी लांब लांबसून लोक कोकणात येतात. एवढाच काय, आपलं सिंधुदुर्ग जिल्हो ह्यो पर्यटन दृष्ट्या अग्रेसर मानलो जाता.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे स्वच्छ समृद्ध असे हे समुद्र किनारे असत. आपली संस्कृती, आपला जवान, आपल्या माशाचा तिखट सोलकडी खाऊसाठी लांब लांबसून लोक हैसर येतात. परंतु आजही या व्यवसायाक राजाश्रय नाही. या टिकवला कोणी तर या malvani माणसाला आपल्या हिमतीवर टिकवलेला आणि हेका ज्या दिवशी राजाश्रय भेटतलो त्याच दिवशी आपल्या कोकणाचो पर्यटन विकास अजून होतलो. तिसरो टप्पो म्हणजे काय तर मासेमारी मंडळी. आपल्या कोकणात खाडी असं, समुद्र असा, मासेमारी व्यवसाय दाबून चालता. हाली तर काय मत्स्य संवर्धन ही एक नवीन संकल्पना इलेली असा. ह्याच्या पलीकडे जाऊन कोकणातली कितीतरी कुटुंबा ही मासेमारी व्यवसायावर जगतात मंडळी. हाली काय झाला, 1966-67 पासून नौकांचं यांत्रिकीकरण चालू झाला, जेणेकरून काय झाला, यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून मासेमारी व्यवसाय कसो समृद्ध करायचो याचं प्रशिक्षण शासनाच्या मार्फत इथल्या माणसांका दिला गेला आणि खरोखरच कोकणाच्या विकासात मासेमारी व्यवसाय ह्यो देखील अग्रगण्य असा. पुढे जाऊन तुमका सांगते त्या म्हणजे महिला स्वयंसहायता बचत गट या खूप महत्वाचा असा, कारण महिला स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून आज महिला स्वावलंबी बनले होत. छोटे मोठे उद्योग, कारखाने म्हणा, बारीक सारीक धंदे या महिलांनी चालू केल्यानी होत. दोन गोष्टी साध्य केल्यानी, एक म्हणजे आत्मसन्मान आणि रोजगार हे आमच्या महिलांनी साध्य केल्यानी. असा म्हटलं जाता की देशाचा विकास म्हणा किंवा कोकणाचा विकास म्हणा, संसार म्हणा किंवा विकास म्हणा, जेव्हा महिला आणि पुरुष आणि स्त्री खांद्याक खांदो लावून जेव्हा काम करतात त्यावेळी त्यांना कोणच रोखू शकत नाही. आणि असाच झाला या कोकणाच्या विकासात महिलांचा देखील सहभाग तितकोच अग्रगण्य असा. पुढे जाऊन आपले उद्योगधंदे मंडळी, महाराष्ट्र राज्य या उद्योगधंद्याच्या बाबतीत खूप अग्रेसर असा. 2016 साली किरकोळ व्यापारी धोरण जाहीर झाला आणि त्यातून काय झाला तर आपल्याकडच्या लोकांका अनेक धंदे उद्योगधंदे भेटले. रत्नागिरी सारख्या ठिकाणी कारखाने उभे राहिले. आपल्या कुडाळात बघा MIDC इलिया, सगळ्या लोकांच्या हातात काम गावला आणि ठाणे जिल्हो ह्यो आज औद्योगिकदृष्ट्या अग्रेसर जिल्हो मानलो जाता. मंडळी, येत्या काही वर्षात आपलो भारत एक महासत्ता देश असतलो आणि या महासत्तेचा केंद्रबिंदू असतली ती म्हणजे आपली मुंबई. आणि मुंबई म्हणजे काय तर झपाट्याने वाढत कोकणाकडे येता ती म्हणजे आपला कोकणात असतला. म्हणजे भविष्यात औद्योगिक क्रांतीचा केंद्रबिंदू म्हणजे आपला कोकणात असतला इतक्या निश्चित. आणि म्हणून हाली 5-6 वर्षात काय झालं, आपल्याकडे विविध सुविधा चालू झाली होत. उदाहरणार्थ काय म्हणा, आपलं मुंबई गोवा हायवे म्हणा किंवा उत्तर रायगड मधचा पनवेलचा आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणा, आपला चिपी विमानतळ म्हणा किंवा अलिबाग ते विरार ह्यो रेफरी अत्याधुनिक हायवे ह्यो देखील तयार झालेलो आहे. मंडळी, कोकणाच्या विकासात अनेक संस्था, उदाहरणार्थ औद्योगिक म्हणजे विकास महामंडळ असत, रस्ते विकास महामंडळ असा, त्यानंतर आपली सिडको असा, त्याचप्रमाणे आपला पर्यटन विकास महामंडळ असा, असे किती प्रकारचे संस्था आज या सिंधुदुर्गात काम करतो. ते किती काम करतात तर या सिंधुदुर्गाचा विकास आपल्या साध्य करूचो. पुढे जाऊन आपला कोकण या जलमार्गाने देखील जोडला जाताला, कारण 5-6 वर्षापूर्वी मुंबई ते मांडवा ही रोरो सर्व्हिस चालू झाली आणि ती 5-10 वर्षांनी एक जलमार्गाचा जाळा ह्या देखील आपल्या कोकणाकडे इलेला असताला. मंडळी, अशा प्रकारे आपला कोकण या पुढे पुढे जाऊन भरारी घेता. एवढाच काय तर रील्स, सोशल मीडिया ह्याच्याद्वारे आपली पोरा, आपल्या कोकणातली पोरा ही पुढे जातात, आपली संस्कृती, आपली ओळख ही लोकांका दाखवतो. उदाहरणार्थ हल्ली तुम्ही बिग बॉस शो बघला असताला, बिग बॉस मध्ये आपला अंकिता वालावलकर आमच्याच मालवणचा या बिग बॉस मध्ये गेला, malvani घराण्यासून सुरुवात केल्यान आणि बिग बॉसला देखील त्यांनी marathi बोलाक लावले, म्हणजे आपल्या भाषेची ओढ त्यांनी सगळ्यांका लावल्या. अशी आपल्या कोकणातली पोरा, उदाहरणार्थ आपल्या आमरोडचो मंदार शेट्टी, अशी किती पोरा मी आमचं परत उद्याचो ओमकार पालव ह्यो आपली ओळख, आपल्या सिंधुदुर्गाची कुडाळची ओळख ही सामान्य माणसांपर्यंत आपल्या malvani भाषेतून कशी पोचवायची हे त्यांच्यानी समाजलेला. पण मंडळी, ह्यो जो विकास आहे आपलो आपल्याकच साध्य करूचो असा. आपल्याक राजकारणी म्हणा किंवा नेते म्हणा ह्यांच्या भानगडीत जावचा नाही, कारण आताचे नेते कधी पक्षाचो झेंडो आणि आपलो अजेंडो कधी बदलतील ह्या देखील काय सहा घेणार नाही. त्यामुळे आपल्या जो विकास करूचो ह्यो पूर्णपणे शाश्वत विकास करूचो. शाश्वत म्हणजे काय, तर टिकणारो विकास करूचो. उगाच काहीतरी हुलगे हुल आणि असा काहीतरी करून आपल्याक तर करूचा नाही, कारण हे फक्त हुलच दाखवतली. आणि ह्यो विकास करताना आपल्या आपल्या पर्यावरणाचा भान राखूचा. शेवटी जाताना आपल्या कोकणाची संस्कृती म्हणून या देवाक सांगना करतोय तर बा देवा महाराजा, बारा गावच्या मराठीच्या महाराजा, वैवाडीच्या महाराजा, तर माझ्या गावच्या देवा वाघेश्वर महाराजा, तर स्थळकार कुळकार वेताळ महाराजा, तर आज महाराजा कोकणाच्या विकासाचा विमान उडता, ह्या विमान उडता याच्यावर कोण आडकाठी करता तेका तू आडवो घाल, वडाची साल पिपळाक लाव, पिपळाची साल वडाक लाव, त्याच्यात घाल, त्याच्यात घशात घाल आणि या कोकणाच्या विकासाचा झेंडो तो फडाच्या फडाक सामील करून घे महाराजा. होय साहेबा, धन्यवाद.